समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
अज्ञात मारेकऱ्यांनी स्कूटीवर थांबलेल्या एका तरुणावर चाकूनं वार करून त्याची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. हल्लेखोरांनी पाठलाग करत तरुणाच्या मानेवर, पोटात आणि पाठीवर तब्बल आठ ते दहा खंजीर खुपसलेत. रक्तबंबाळ झालेल्या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. अमोल भुजबळ असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. अधिक माहितीनुसार अमोल भुजबळ हा शहरातील खोब्रागडे नगर येथील रहिवासी असून तो एका खासगी रुग्णालयात सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. बुधवारी दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास तो स्कूटीवरून गणेशनगर भागातील एका दुकानावर सामान घेण्यासाठी आला होता. तो स्कूटीवर बसलेला असताना अचानक पाठीमागून काळ्या कपड्यानं तोंड झाकलेले दोघे जण धावत आले आणि त्यांनी अमोल बेसावध असताना त्याच्या मानेवर, पाठीवर खंजरनं वार करण्यास सुरुवात केली. त्यानंतर अमोल तेथून पळून जाऊ लागला. मात्र हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करत जवळपास आठ ते दहा वार त्याच्या शरीरावर केले. या भयंकर हल्ल्यानंतर अमोल रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडला. हल्लेखोर असलेल्या दोघांपैकी एकानं डोक्यावर हेल्मेट तर दुसऱ्या एकानं काळा रुमाल तोंडाला बांधला होता. सकाळची वेळ असल्यानं रस्त्यावर फारशी गर्दी नव्हती. घटनेनंतर हल्लेखोर पसार झालेत. मात्र घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव, पोलीस उपाधीक्षक सुशील कुमार नायक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्यासह शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. जुन्या वादातून ही हत्येची घटना घडल्याची माहिती आहे. फरार हल्लेखोरांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.